नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar Atpadi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar Atpadi news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विठलापूर शेरेमळा येथील सुशांत दिलीप यादव हा गेले 10 वर्ष विलास पांडुरंग शिंदे व दिलीप कुमार पांडुरंग शिंदे यांचे जय भवानी गोल्ड रिफायनरी चौक बाजार बहिराईच चेकी चौक जिल्हा बहिराईच येथील सोने चांदीचे गोल्ड रिफायनरी दुकानात कामास होता. मागील 10 ते 15 दिवसापूर्वी सुशांत हा उत्तर प्रदेशहून गावी परत आला होता. असे असताना मागील 4 दिवसापूर्वी दीपक कुमार पांडुरंग शिंदे व विलास पांडुरंग शिंदे यांनी सुशांतला दमदाटी करून गाडीत बस म्हणू लागले. सुशांतच्या वडिलांनी असे का करता म्हणून विचारले असता ते दोघे म्हणाले की अजून आमचा हिशोब बाकी आहे, तो पूर्ण झाला की तुमच्या मुलाला पाठवतो, असे म्हणून सुशांत याला त्याचे उत्तर प्रदेश येथील दुकानात घेऊन गेले. त्यानंतर सुशांतला फोन केला असता सुशांतचा फोन बंद होता. दीपक कुमार व विलास यांना फोन केला, परंतु त्यांनी अजून हिशोब बाकी आहे, तो पूर्ण झाला की आम्ही सुशांतला गावी पाठवतो असे सांगितले. हिशोब झाल्यानंतर सुशांतला गावी पाठवणार असल्यामुळे सुशांतच्या आईवडिलांनी कोठेही तक्रार केली नाही. अशी परिस्थिती असताना दिनांक 29 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7च्या दरम्यान दीपक कुमारच्या मोबाईलवरून सुशांतच्या घरातील मोबाईलवर फोन आला व तुमचा मुलगा मयत झाला आहे, त्याला गावी पाठवले आहे. 4 दिवसापूर्वी सुशांत यास दीपक कुमार यांनी शेरमळा विठलापूर येथून जबरदस्तीने उत्तर प्रदेश येथील सोना चांदीच्या दुकानात उचलून नेऊन त्याचा खून केला असा संशय त्याच्या पालकांनी व्यक्त केला आहे. आरोपींवर तात्काळ कारवाई करावी. जोपर्यंत सुशांतच्या खुनाची चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत सुशांतचा मृतदेह स्वीकारणार नाही अशी भूमिका त्याच्या पालकांनी घेतली आहे. याबाबतचे निवेदन पोलीस निरीक्षक आटपाडी पोलीस स्टेशन यांना देण्यात आले.
माझा मुलगा विलास पांडुरंग शिंदे आणि पिंटू पांडुरंग शिंदे आणि बाळू पांडुरंग शिंदे यांनी मारून टाकला आणि आम्ही इथं 2 दिवस झालं इथं पोलीस स्टेशनला हजर असून आमचं कोणी दखल घेतलेली नाही आणि त्यांनी पैसे भरून त्यांचं हे असल्यामुळं पोलिसांनी 2 दिवस झालं आम्हाला विचारलं सुद्धा नाही. आणि जर ते जर विचारत नसले तर मी बॉडी आमच्या ताब्यात घेणार नाही. दुसरी गोष्ट, कायदेशीर त्यांच्यावर गुन्हा झाला पाहिजे आणि त्या तिघांना अटक झाली तरच मी बॉडी माझ्या ताब्यात घेणार.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K10, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 7875361112 किंवा 9146561112.
अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चारचाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे.